गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? हाय हॅलो. तर मी सुप्रिया, ही मोहिनी, यश, बरेच जण व्हिडिओवरती नवीनच येत असतात, त्याच्यामुळे मी सर्वांची परत माहिती देत असते. तर आज आहे ना प्रँकचा व्हिडिओ आहे, तर परीबरोबर आपल्याला प्रँक करायचा आहे. तर परीबरोबर आम्ही इग्नोरिंगचा प्रँक करणार आहोत. तिला आम्ही दिवसभर सर्वजण मिळून इग्नोर करणार आहोत. मृणूपासून मुना म्हणजे मृणाल म्हणजे आमची छोटीशी चिमणी, तिच्यापासून मोहिनी, यश, अण्णा भाऊजी, आम्ही सर्वजण, त्याचबरोबर माझे जे फ्रेंड्स वगैरे आहेत त्या सर्वजण मिळून आम्ही तिच्याबरोबर प्रँक करणार आहोत. तर चला मग व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. रेडी का सर्वजण?
Yes.
Yes, done. चला, आणि पहिल्यांदाच आम्ही असा व्हिडिओ बनवत आहोत, तर म्हटलं चला चला मग आपण व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. परीला आज आम्ही रडकुंडी आणणार आहे. परी रडलीच पाहिजे नाही, हां रडवायची आज परीला.
रडवणारच. रडायची. तिला करमत नाही.
<laughs> चला मग व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. आपल्याला पाणी ना
कोणतरी आले वाटतंय. स्वराच असणार.
मम्मी, माझा सँडल तुटला. ऐ
यश इकडं माझ्या तोंडाकडं.
मम्मी, ऐ
मोहिनी, भाजी काय करायची आपल्याला?
सँडल तुटला ना.
स्वयंपाक करू आता आपण, पटपट जेवण करायचे.
मम्मी
चल लवकर स्वयंपाक.
काय करतोय? ऐ काय करतोय? फुगे का फोडतोय कळत नाही का तुला? ऐ तू माझे फुगे का फोडतोय तुला कळत नाही का? फुगे का फोडतोय? ऐ का फोडतो? का फोडले माझे फुगे?
अजून
का फोडले फुगे? का? मम्मी मला पण दे ना खायला. ए आंटी मला पण दे.
मृणाल, हे बघ ना किती छान आहे का फोटो. तुला ऑरेंज खायचे ना?
ए मला पण दे के.
आपण खाऊया.
ए ए आंटी दे ना. ए मम्मा आंटीला द्यायला लाव ना. मम्मी
मोहिनी झालं सोलून?
ए
मृणाल तुला पाहिजे?
मम्मी
धर.
मला पण दे, मला पण दे ना. ऐ दे ना. <laughs> अगं दे की मामा, दे ना.
मम्मी, कुठे आहे ग तू?
हा, ये इकडे बेड मध्ये.
ए.
धर बाळा.
मला दे ना आंटी, मीच घेते.
यश, काय मग काय काय हे केलं?
काय?
स्कूलमध्ये काय झालं आज?
लय मजा झाली.
आमच्या शाळेत पण झाली.
काय काय केलं रे?
मम्मी, तुला माहित आहे का?
हा, सगळी डान्सला गेलते, आम्ही क्रिकेट खेळत होतो क्लासमध्ये.
हो का?
ऐ, तुला माहित आहे का आमच्या शाळेत ट्रिप गेलती.
डान्सची प्रॅक्टिस चालू असेल ना?
होय मृणाल, तुला खायचे का अजून ऑरेंज?
धर.
खा पटपट उरक.
ए.
धर तुला.
दादा, भाजी कशी वाटली रे टिफिनची? आवडली का तुला आज?
लय भारी होती.
है ना? उद्या काय करायचं?
उद्या दाल तडका.
मम्मी,
टिफिन घे.
मला लय आवडतो दाल तडका.
मला पनीरची भाजी करायची.
यश, आपण उद्या जाऊ ना फिरायला जाऊ आपण हा?
चल उरक, आपल्याला स्वयंपाक करायचा ना. मला मसाले भात करूयात आज.
मला पण. मला पण.
मृणाल, तुला खायचंय का? बरं, तुला मी करते हा.
ऐ, मला मसाले भात खायचा आहे.
म्हणू तू आंघोळ नाही ना केली अजून?
मम्मी.
हे मृणाल, उरक, आपल्याला आंघोळ करायची बाळा. आज पारुशाच लाईट नव्हती ना बराच वेळ.
ऐ, मला पण दे ना आंघोळीला पाणी.
चला.
मम्मी, आज आमच्या शाळेत काय झालं माहिती का? ए मम्मा, ऐक की.
मम्मी, मम्मी, तुला माहिती का आमच्या शाळेत आज डान्सला वरती पोरं गेलती.
ऐ.
आम्ही लय मजा केली क्लासमध्ये.
होय ना?
क्लासमध्ये
तू त्या शाळेत माझं काय का
क्रिकेट खेळतो.
मिस ते येतात का शिकवायला?
नाही? ऐ.
येतात ना, पण शिकवत नाहीत.
मम्मी.
तू नाही घेतलं डान्समध्ये प्रॅक्टिस?
नाही, मला आवडत एवढं.
ऐ. मी तुमच्या कुणाबरोबरच बोलणार नाही. मी चालले माझ्या अण्णा काकांबर बोलायला.
माहिती आहे ना,
अण्णा काका,
ती एका येड्या पोरीला नाही माहिती.
काय रे दाद्या?
अ, अण्णा काका.
अहो अण्णा, काय का ना, ती आमच्या शाळेत आज लय भारी क्रिकेटची गेम झाली.
हा.
अण्णा काका, ऐका
अरे दादा,
आम्ही खेळ
ना.
तू सांगतोय क्रिकेटचं, माझा पाय दुखतोय, माझा गुडघा लय दुखतोय, पाय वळा नाही माझा.
ऐका की. आ, ऐका ना.
काय सांगू तुला.
तू का व्हिडिओ काढती ग? माझ्या संग कोण बोला नाही, मग तुझ्या व्हिडिओ साठी काही करती ग माझं ही.
ऐका की, आज क्रिकेटची लय मजा आली आमच्या शाळेत.
आली का तू का? माझा पाय दुखतोय दादा लय, काय करायचं पायाला?
अण्णा काका.
अहो अण्णा, काही एक लई येडी पोरी होती आमच्या, माहिती काय?
होय.
ती हुकलेली अशी डोकं नव्हतं तिला आमच्या शाळेत.
हा.
तिसरीत होती ती.
आणि मग तसली कस काय तुमच्या शाळेत घेतली पोरगी बिगर डोक्याची?
काय माहिती.
हं?
ती आता
म्हणजे तिला शाळेत डोकं नाही का असं डोकंच नाही आपल्यासारखं?
डोकंच नाही.
डोकंच नाही, बिगर डोक्याचीच पोरगी आहे का?
हा.
केस आहेत का डोक्याला तिच्या? काहीच नाही होय.
हा.
गप्प बस की.
बुढी अम्मा आहे ती.
आली आता आली.
थांब कट्ट. आंटी जेवायचे मला.
हा देते. काय काय देऊ बाळा?
सगळं दे. मला ती एक पाहिजे तसली चटणी. लय भारी लागते.
अरे मला पण दे. मला पण दे ना. मला पण दे, नाही तर ग्लास डोक्यात घाले ना.
यश, तुला अजून काय काय देऊ बाळा? काय काय देऊ तुला?
ए, मला पण दे.
लोणचं दे, ही चटणी सुद्धा दे, अजून ती भाजी सुद्धा दे, अजून ती भाजी येडी पोरगी ही.
मला पण दे ना.
तुझ्याकडे धर की, खा खा.
नको. सगळे माझ्यावर का बोला नाहीत?
काय माहिती. बोलतो की तसं काय तवा.
मग मम्मी ती का नाही बोलत?
मग ती मला काय माहिती. जातो, मला जेवायचे.
माझे पप्पा बाहेर गेलेत म्हणून मला असं करतात. पप्पा आल्यावर नाव सांगणार आहे मी यांचं.
यश, दरवाजा उघड ना.
आंटी, मला इशून टेडी दिला.
कुठे गेले दीदी?
का होता या या की.
झाला का तुमचा स्वयंपाक?
चाललंय चाललंय, काय कुकर लावलाय आज? हे कसं काय सुट्टी कसं काय तुम्हाला? 12:15 वाजले.
अहो पण पीठच नव्हतं.
आंटी, मला इशूने टेडी दिला.
एक 10 भाकरी द्यायच्यात अजून तर.
होय का?
बाजरी टाकली दळायला पण हेच नाहीये, ही लाईटच नाही.
बरं बरं, आहे न्या.
म्हणून म्हटलं पीठ तुमच्याकडे असलं तर तात्पुरतं न्यावं, घरी आहे.
हा, आहे आहे.
म्हणलं नंतर देईल दळून तुम्हाला.
होतील, आम्ही कालच दळले, होतील मग तुमच्या भाकरी.
होय ना, एक 10 भाकरीचं पीठ पाहिजे.
माझा जा.
मसाला दीदी आशू मसाला करतीये.
आंटी, दीदी आहे का घरी?
होय का? आशूला जायचंय ना?
हा हा, 5 वाजता जाणार आहे.
आंटी,
ती म्हणली आधी मसाला करून देते मग जाते.
हम्म.
कुठं परत मला वेळच नाही भेटत
आंटी, दीदी आहे का?
हम्म.
त्याच्यामुळं.
मग काय तर आमचं तर स्वयंपाक चाललाय अजून.
तुमचं आवरलं काम?
ठीक आहे, भात लावलाय.
होय.
काय करती?
अगं मोहिनी, जेवणाचा टाइम होत आलाय, सॅलड आण ना मला तेवढं.
हा आणते.
मोहिनी, कुणी कट केलंय?
सोरा.
धर, मला नाही खायचं.
झाला.
कुणी कट केलंय?
सोरा.
आता कसं खाल्लं? खाते, अख्खं खायचं. ए, I am back. काय झालंय सांग ना.
यश, लय डोकं दुखतंय अरे माझं,
दाबू का?
डोकं दाबतो माझं.
बाजूला काढतो हात, चल.
ए, डोळ्या.
परी पहा, परीला खरंच वाईट वाटते आम्ही इग्नोर करतोय तिला म्हणून. आणि हा व्हिडिओ आहे वाईट वाटण्यासारखंच आहे, म्हणजे घरातील सगळ्यांनी इग्नोर करणं म्हणजे काही सोपं काम नाहीये. तर आजचा असा व्हिडिओ होता. परी खरंच खूप इमोशनल झाली, परीला खरंच असं खूप वाईट वाटलं. परी भरपूर 2-3 वेळा परीचं रडायचं झालं. तर व्हिडिओ खूप मोठा ठरलेला होता, पण आम्ही थोडासा शॉर्ट केला का तर ती खूप रडायला लागली आहे, तिला सहनच होईना ते. तर चला मग, I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण
आम्ही खूप त्रास दिलाय परीला.
हा ना, <laughs> आज
द्याला.
खूप त्रास दिला, आज खूप रडली.
परीला खूप त्रास.
चल तिकडे तिकडे जा, तिकडे. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ह्या चॅनलला सपोर्ट करा.
भेटूयात आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.